नमस्कार, मी एन बी पाटील. आजचा आपला विषय आहे शेतकऱ्यांचा, भूमिपुत्रांचा नैना प्रकल्पाला विरोध असण्याची मुख्य कारणे किंवा शेतकऱ्यांच्या, भूमिपुत्रांच्या काय मागण्या आहेत की त्या मान्य झाल्या तर शेतकरी, भूमिपुत्र नैना प्रकल्प स्वीकारायला तयार आहे. सर्वप्रथम आपण इतर प्राधिकरणे म्हणजेच महानगरपालिका, M S R D C व नैना प्राधिकरण यामधील फरक थोडक्यात समजून घेऊयात. मग शेतकऱ्यांच्या काय मागण्या आहेत ते पुढे समजून घेऊयात. नैना क्षेत्रातील गावे तुरमाळे, पळस्पे, शिरढोण, नांदगाव, कुडावे, वडवली येथील भूमिपुत्रांनी मूळ गावठाणाबाहेर स्वतःच्या शेतात बांधलेली सर्व घरे बेकायदेशीर ठरवण्यात आलेली आहेत. तीच घरे फक्त पाच मिनिटांच्या अंतरावरती गिरवले, सोमटणे, आजिवली, आरिवली, आष्टा येथील भूमिपुत्रांनी त्यांच्या शेतात बांधले असतील तर ती घरे कायदेशीर ठरवण्यात आलेली आहेत, कारण तेथे M S R D C प्राधिकरण आहे. शिरढोण, पळस्पे येथील भूमिपुत्रांनी नॅशनल हायवेला लागून त्यांच्या स्वतःच्या जागेत बांधलेले ढाबे, हॉटेल बेकायदेशीर ठरवण्यात आलेले आहेत. तेच ढाबे, हॉटेल फक्त पाच मिनिटांच्या अंतरावरती आजिवली, आरिवली, सोमटणे या हायवेला लागून असतील तर ते ढाबे, हॉटेल कायदेशीर ठरवण्यात आलेले आहेत, कारण ते M S R D C क्षेत्रामध्ये आहेत. तसेच महानगरपालिका क्षेत्रातील घोट, रोहिंजन येथील भूमिपुत्रांनी त्यांच्या स्वतःच्या जागेत बांधलेली सर्व घरे कायदेशीर ठरवण्यात आलेली आहेत. तीच घरे देवद, विचुंबे, उसारली, सुकापूर, आदई येथील भूमिपुत्रांनी त्यांच्या शेतात बांधली असतील तर ती बेकायदेशीर ठरवण्यात आलेली आहेत, कारण तेथे नैना प्राधिकरण आहे. मग आपणच सांगा, येथील भूमिपुत्रांनी, येथील शेतकऱ्यांनी का म्हणून स्वीकारावा हा नैना प्रकल्प? म्हणून शेतकरी मागणी करतो, आमची गावे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात यावी किंवा संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू असलेला युडीसीपीआर लागू करून या तत्वावर आम्हाला सीसीओसी देण्यात यावी, कारण महाराष्ट्रातील इतर कोणतंच प्राधिकरण शेतकऱ्यांची साठ टक्के जागा फुकट घेत नाही. शिवाय शंभर टक्के जागेवरती अडीच ते तीनचा एफ एस I वापरायला मिळतो. ज्या सिडकोच्या नियोजनातून नैना प्रकल्प राबवला जाणार आहे त्या सिडकोने साधारण पंचेचाळीस ते पन्नास वर्षापूर्वी नवी मुंबईतील पंच्याण्णव गावांच्या जमिनी विकासाच्या नावाने घेतल्या होत्या. त्या गावांची सध्या काय अवस्था आहे? तेथील मुलांना खेळण्यासाठी मैदानं नाहीयेत. तेथील ग्रामस्थांना त्यांच्या गाड्या रस्त्यावरती गावाबाहेर पार कराव्या लागतात. या अशाच नियोजनाची पुनरावृत्ती नैना प्रकल्पामध्ये जर होणार असेल तर शेतकऱ्यांनी का म्हणून स्वीकारावा हा नैना प्रकल्प? तरी सुद्धा आपल्याला नैना प्रकल्प राबवायचाच असेल तर शेतकऱ्यांच्या, भूमिपुत्रांच्या पुढील मागण्या मान्य झाल्या तर शेतकरी, भूमिपुत्र नैना प्रकल्प स्वीकारायला तयार आहे. फक्त दहा मुख्य मागण्या आहेत. इतर मागण्या गावनिहाय किंवा वैयक्तिक वेगळ्या असू शकतात. मागणी नंबर एक, मूळ गावठाणा बाहेरील घरांचा विषय. सर्वप्रथम मूळ गावठाणा बाहेरील सर्व घरांना प्रॉपर्टी कार्ड देऊन त्यांना नियमित करण्यात यावे. ज्या शेतकऱ्यांचे जमिनीचे प्लॉट त्यांच्या घरांवरतीच देण्यात आलेले आहेत त्यांना घर तोडल्याशिवाय तो प्लॉट विकसित करता येणार नाही. म्हणून घर, घरासमोरील अंगण, परसबाग ही जागा सोडून उर्वरित जागेचा प्लॉट वेगळा त्यांच्या घराला लागून किंवा त्या परिसरात कुठेही देण्यात यावा. तसेच जी घरे सार्वजनिक सुविधामध्ये बाधित होतील, म्हणजेच रस्त्यामध्ये किंवा इतर अम्युनिटीमध्ये, त्या घरांना दोन हजार तेराच्या कायद्यानुसार नुकसान भरपाई मिळावी. तसेच त्यांचे पुनर्वसन त्याच जागेमध्ये किंवा त्यांच्या गावाला लागून करण्यात यावे. आदिवासी वाड्या, गावाबाहेरील पाडे यांचे पुनर्वसन सुद्धा त्याच जागेत किंवा त्यांच्या गावाला लागून करण्यात यावे. कोणताही शेतकरी क्लस्टर योजना स्वीकारणार नाही हे अगोदरच लक्षात घ्या. भविष्यातील गावठाण विस्तारासाठी प्रत्येक गावाच्या मागणीनुसार भूखंड देण्यात यावे, कारण ही स्कीम पूर्णत्वास जाण्यासाठी साधारण पंधरा ते वीस वर्ष, कदाचित त्यापेक्षा जास्त वेळ सुद्धा लागू शकतो. मागणी नंबर दोन, भूमी अधिग्रहणासाठी दोन हजार तेराचा कायदा अस्तित्वात असताना सुद्धा नको ते कायदे लावून शेतकऱ्यांची साठ टक्के जागा फुकट घेतली जाणार आहे. म्हणून शेतकऱ्यांची मागणी आहे की दोन हजार तेराच्या कायद्यानुसार त्यांच्या जमिनी संपादित करण्यात याव्यात, कारण दोन हजार तेराच्या कायद्यानुसार बाजारभावाच्या चार ते पाच पट मोबदला, तसेच वीस टक्के विकसित भूखंड, तसेच अनेक प्रकारची नुकसान भरपाई मिळण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. पुढील व्हिडिओमध्ये अनेक कायदेतज्ञांकडून दोन हजार तेराचा कायदा आपण समजून घेणार आहोत. नैना स्कीम एमआरटीपी कायद्यानुसार होत आहे. एमआरटीपी कायद्यातील अभ्यासकांच्या मते गार्डन, रस्ते, मैदान यासाठी साधारण पंधरा ते वीस टक्के जागा वापरली जाते. या व्यतिरिक्त शाळेचे प्लॉट, हॉस्पिटलचे प्लॉट, इलेक्ट्रिक सबस्टेशनचे प्लॉट किंवा इतर वेगवेगळ्या कार्यालयांचे प्लॉट, हे प्लॉट विकून सिडको करोडो रुपये कमवणार आहे. मग शेतकऱ्यांनी ही जमीन सिडकोला फुकट का म्हणून द्यावी? म्हणून शेतकरी मागणी करतो की पासष्ट ते अडुसष्ट टक्के विकसित भूखंड शेतकऱ्यांना परत मिळावा. या संदर्भात गाव बैठका घ्याव्यात, कोणत्याही शेतकऱ्यावर जबरदस्ती करण्यात येऊ नये. मागणी नंबर तीन, ज्या शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन या प्रकल्पासाठी घेणार त्यांच्या गावांचं काय? त्यांच्या गावांसाठी मैदान, शाळा, स्मशानभूमी, समाज हॉल, पार्किंग, व्यायामशाळा, गार्डन या सुविधा जर मिळाल्या नाहीत तर त्यांची अवस्था नवी मुंबईतील पंच्याण्णव गावांसारखी होईल. या गावातील मुलांना खेळण्यासाठी मैदान नाहीये असताना त्यांच्या गाड्या गावाबाहेर रस्त्यावरती पार्क कराव्या लागतात. सिडकोचं हे नियोजन नवी मुंबईतील खांदा, आसुडगाव, रोडपाली, शिरवणे येथे गेल्यानंतर आपल्याला समजेल. म्हणून सर्वप्रथम गाव आणि गावठाणं वाचली पाहिजेत. गाव आणि गावांचं नियोजन सर्वप्रथम करावं, मग सिडकोने नैना प्रकल्प राबवावा. मागणी नंबर चार, भूमिपुत्रांच्या नॅशनल हायवेला लागून असलेला ढाबा, हॉटेल यांची जागा जर या स्कीम मध्ये घ्यायचीच असेल तर त्यांना शंभर टक्के जागेचा विकसित भूखंड देण्यात यावा, कारण रस्त्यासाठी, सार्वजनिक सुविधांसाठी लागणाऱ्या जागेशी यांचा काहीही संबंध नाहीये. त्यांच्या जागा ऑलरेडी नॅशनल हायवेला लागून आहेत. तसेच नैना स्कीम मध्ये अनेक ब्ल्यू कलरचे प्लॉट म्हणजे सेल प्लॉट शंभर टक्के जागेची सीसी घेऊन रिझर्व्ह ठेवण्यात आलेले आहेत. याच तत्वावरती नगण्य शुल्क घेऊन या हॉटेल ढाबा मालकांना शंभर टक्के जागा सोडवण्याची संधी देण्यात यावी.
तसेच नुकताच झालेल्या अधिवेशनामध्ये जी आर निघालाय की शेतकऱ्यांना किंवा विकासकांना जागा एन ए करण्यासाठी कोणतं शुल्क आकारलं जाणार नाही. म्हणून या भूमिपुत्रांना ढाब्याच्या, हॉटेलच्या जागा एन ए करण्यासाठी पुन्हा एकदा संधी देण्यात यावी. मागणी नंबर पाच, नैना क्षेत्रात रिडेव्हलपमेंटसाठी मिळणारा एफ एस आय हा इतर प्राधिकरणांपेक्षा खूप कमी आहे. त्यामुळे कोणीही विकासक जुन्या बिल्डिंग रिडेव्हलपमेंट करण्यासाठी तयार होणार नाही आणि या क्षेत्राचा विकास खुंटला जाईल. म्हणून इतर प्राधिकरणांप्रमाणे नैना क्षेत्रात सुद्धा रिडेव्हलपमेंटसाठी अधिकचा एफ एस आय देण्यात यावा. मागणी नंबर सहा, सुकापूर, देवद, विचुंबे, आदई, उसरली परिसरात शेकडो बिल्डिंग ग्रामपंचायत परमिशन घेऊन तयार झालेल्या आहेत. साधारण पाचशे ते सहाशे बिल्डिंग, कदाचित तो आकडा याच्यापेक्षा जास्त असू शकतो. या बिल्डिंग्समध्ये साधारण वीस हजार ते पंचवीस हजार कुटुंब राहतात. या कुटुंबाचा आकडा सुद्धा, या फ्लॅटचा आकडा सुद्धा यापेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. या लोकांनी आयुष्याची पुंजी लावून हे फ्लॅट घेतलेले आहेत. या बिल्डिंग तोडून आपण त्यांना रस्त्यावर आणू शकत नाही.
ग्रामपंचायत परमिशन घेऊन तयार झालेल्या बिल्डिंग्सने साधारण दहा ते पंधरा टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे. म्हणून हे दहा ते पंधरा टक्के क्षेत्र सोडून उर्वरित ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के क्षेत्र आपण नैना टी पी एसमध्ये घेऊ शकता. पाचशेपेक्षा अधिक बिल्डिंग जर या नैना प्रकल्पामुळे तुटल्या गेल्या तर हे देशातीलच नाही तर जगातील सर्वात मोठं डिमॉलिशन असेल.
म्हणून आज तागायत ग्रामपंचायतच्या परमिशनने ज्या बिल्डिंग तयार झालेल्या आहेत किंवा ज्या बिल्डिंग तयार होत आहेत त्यांना नियमित करण्याचे सकारात्मक धोरण राबवण्यात यावे. मागणी नंबर सात, सिडकोने विकसित केलेल्या नवी मुंबईतील पंच्याण्णव गावांतील घरांना सीसी किंवा ओसी दिली जात नाही. पूर्वी सिडको सुद्धा सीसी ओसी देत नव्हती, आता महानगरपालिका सुद्धा या घरांना सीसी ओसी देत नाही, म्हणजे बांधकामाची परमिशन देत नाही. सीसीओसी न देण्याचं कारण म्हणजे तेथे रस्ते अपुरे आहेत किंवा तेथे जाण्यासाठी रस्ते नाहीयेत. हीच अवस्था नैना क्षेत्रातील गावांची होऊ नये म्हणून प्रत्येक गावात सभोवताली रिंग रोड असणं खूप गरजेचं आहे. या रिंग रोडचा वापर करून गावातील पाच दहा घरं एकत्र येऊन त्यांचं विकासाचं धोरण ठरवू शकतात. तेथे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध असल्यामुळे येथील ग्रामस्थांना त्यांच्या घराची सीसीओसी मिळण्यासाठी कोणतीच अडचण निर्माण होणार नाही. म्हणून गावात सभोवताली रिंग रोड असणं खूप गरजेचं आहे. मागणी नंबर आठ, भूमिहीन होणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या मुलांना या प्राधिकरणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, तसेच त्यांचा शेतकरी दर्जा कायम ठेवण्यात यावा. मागणी नंबर नऊ, संपूर्ण जगावरती ग्लोबल वॉर्मिंगचं संकट असताना सुद्धा लाखो करोडो झाडं या प्रकल्पामध्ये तुटली जाणार आहेत. तर निसर्गाचा ऱ्हास न होता कशा प्रकारे नियोजन करता येईल याचा विचार सर्वप्रथम या स्कीममध्ये व्हावा. मागणी नंबर दहा, गावनिहाय मुद्दे किंवा वैयक्तिक मुद्दे. गावातील देवी देवतांवरती टाकलेले प्लॉट, गावातील शाळांवरती टाकलेले प्लॉट, गावातील मंदिरावरती टाकलेले प्लॉट. तसेच अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे प्लॉट पंधरा मीटर, वीस मीटर रोडला देण्यात आलेले आहे व बिल्डरांचे, विकासकांचे प्लॉट पंचेचाळीस मीटर रोडला, साठ मीटर रोडला देण्यात आलेले आहेत, याची चौकशी व्हावी. तसेच प्रत्येक गावांच्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्यांचे गावनिहाय मुद्दे वेगळे असू शकतात. सकारात्मक धोरण राबवून ते सोडवण्यात यावे. बेटरमेंट चार्जेस माफ केलेले आहे असं सांगण्यात येत आहे, म्हणून हा मुद्दा आपण येथे घेतलेला नाही. सर्वप्रथम जेवढ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, तसेच नैना क्षेत्रात काम करणाऱ्या अभ्यासकांनी ज्या मागण्या सुचवलेल्या आहेत त्यांचा सर्वप्रथम जी आर काढण्यात यावा, नंतरच नैना क्षेत्रातील कामांना सुरुवात करण्यात यावी. अन्यथा येथील शेतकरी कोणतंच काम होऊ देणार नाही, एवढं मात्र नक्की. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.